माझे नाव कारवी प्रदीप खैरे. आज मी तुम्हाला शिवजयंती निमित्त पोवाडा सांगणार आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." अन त्यानं विडा उचलला. नाव तेचा अफजल खान, नाव तेचा अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. तेच घोडदळ पायदळ, फौज फाटालाई बक्कळ, अंगी 10 हातीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचे खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत तबंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धरला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. बेगुमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी करील काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारिला, भेटीसाठी छान उभारिला, नक्षीदान शामियानाला, नक्षीदान शामियानाला. अन अशा या शामियानात खान डावला डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खान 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 हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरा जिरा र जी जी, जिरा जिरा र जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानादा अभिमान मानाला, खानादा अभिमान मानाला. कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरं खरा आवाज झाला, खरं खरा आवाज झाला. चिलखतावत अंगाला, चिलखतावत अंगाला. खानाचा वार फुग गेला, घाणी अडबडला. तितक्यात महाराजानं पोटामंदी पिचो ढकलला, पोटामंदी पिचो ढकलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरटरा पाडलं पोटाला, टरटरा पाडलं पोटाला. तर गेला खानचा कथा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.